हे हाय हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते की खूप छान मस्त मजेत असाल. तर मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की आज सकाळी सकाळी ह्यांचा दौरा कुठे चालला आहे, तर मी घरातलं काही शूट घेऊ शकले नाही सगळ्यात पहिले तर. आणि त्याच्यानंतर आमचा आज दौरा चालला होता पुण्यामध्ये धनकवडीमध्ये शंकर महाराजांना. तर खूप दिवस झालं गेलो नव्हतं म्हणून गेलो होतो. आणि जाता जाता ना आम्हाला एक डिझनी प्लेस दिसली होती, तिथे गेलो आणि तिथे खूप सारे कबुतरं होते आणि छान वाटलं, मस्त होतं. न लवकरच आम्ही पण तिथे जाईल आणि त्याचा व्लॉग मी लवकरात लवकर घेऊन येईल. तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमच्यापर्यंत आहे ना माझा तोसुद्धा व्लॉग येईल आणि तसेच अजून भारी भारी आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर खूप उशीर झाला होता, सकाळी नाश्ता वगैरे केलाच होता आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो फास्ट फास्ट जाण्यासाठी आणि खूप लांबून गेलो होतो ह्यावेळेस, कारण की आहे ना जो मेन रोड आहे ना तिकडून जायचं म्हटल्यानंतर खूप जास्त गर्दी लागते. त्यामुळे म्हटलं आपण बाहेरून बाहेरूनच जावं की ना गर्दी नाही लागणार. आणि हा रोड पहिल्यांदा आम्हाला असा रिकामा भेटला होता, नाहीतर आहे ना ह्या रोडला सतत गर्दीच असते. ते म्हटले चल मग फास्टमध्ये जाऊन येऊयात आपण. आणि खूप दिवस झालं होतं, म्हणजे लास्ट टाईम आम्ही शंकर महाराजांच्या प्रकट दिन सोहळ्याला गेलो होतो, त्याच्यानंतर गेलोच नाही. आणि हे आहे आपली पुण्यातला शनिवारवाडा, जो की एवढ्या जवळ असून आम्हा आम्हाला ह्यांनी मला अजून गे नेलंच नाही आहे. लग्नाला तीन वर्ष झाले. तीन वर्षात मी जेव्हा केव्हा शनिवारवाड्यापासून जाते तेव्हा मी त्यांना म्हणते की मला कधी नेणार आहे, तर ते त्यांचं एकच उत्तर असतं की नेक्स्ट टाईम नक्की नेऊ. आणि नेक्स्ट टाईम त्यांचा अजून कधी येतो आहे ना हे मलाच माहीत नाही आहे. आणि शनिवारवाड्याच्या एक्झॅक्ट समोर आहे ना एक लाल लाल महल पण आहे, मला ते पण बघायचं आहे कसं आहे ते. तर त्या तिथं पण त्यांनी काय नेलं नाही. बघू आपण वेळ काढून आहे ना एक दिवस फक्त हे एवढंच फिरण्यासाठी येऊयात. मग आणि पुण्यात गेलो आहे आणि पुण्यातली गर्दी नाही भेटली असं तर कधी होऊच शकत नाही, पुण्यातली गर्दी होतीच. आणि त्याच्यानंतर आहे ना हा लाल महल होता, मी तुम्हाला जसं की सांगितलं, मला तर अजून नेलं नाही आहे. बघू आता कधी जायचा योग येतो आहे. त्याच्यानंतर पुढे दगडूशेठपाशी गेलो आणि आहे ना एक्झॅक्ट समोरून आहे ना बरोबर पोलीस गेले आमच्या.
आणि पोलीस गेले होते तिथून आणि ना मी डायरेक्टली कॅमेरा खाली घेतला होता. जसं की आता तुम्हाला आहे ना पुढे गेल्यानंतर समजेलच, हा सिग्नल क्रॉस केला होता. आणि ते मला आहे ना तिथं बोलतच होते पहिलेच की गौरी तू आहे ना कॅमेरा खालीच ठेव, इथलं शूट काय घेऊ नकोस. मला वाटलं आता काहीतरी बोलतील वगैरे, पण काहीच बोलले नाहीत. जसं की आता तुम्ही बघितलं ते इकडेच येत होते, पण ते काय आम्हाला बोलले नाहीत, ते फक्त रोड क्रॉस करत होते. त्याच्यानंतर दगडूशेठ गणपती बाप्पाचं बाहेरूनच दर्शन घेतलं. आणि ना इथे ना खूप छान डेकोरेशन केलं होतं, कारण की येत्या काही दिवसातच आहे ना दत्त जयंतीसुद्धा आहे. आणि इथे ना खूप छान आणि खूप मोठं असं दत्ताचं मंदिर आहे आणि इतकं छान तिथं पण बाहेरूनच दर्शन घेतलं. कारण की आमचं कसं आहे ना की आम्ही धनकवडीला जाण्यासाठी निघालो ना की डायरेक्ट आम्ही धनकवडीमध्ये शंकर महाराजांचंच दर्शन घेतो, इतर इकडे तिकडे कुठंच थांबत नाही, डायरेक्ट धनकवडीत. आणि येताना बघू जर काय भेटलं किंवा कुठलं द्याय दर्शन घ्यायचं असेल तर मग तिकडे जातो. आज तसंच झालं होतं की जाण्यासाठी निघालो होतो फक्त धनकवडीला. मग जाता जाता आम्ही ना पद्मावती देवीच्या मंदिरामध्ये सुद्धा गेलो होतो, जसं की मी तुम्हाला पुढे दाखवेलच. आणि खूप छान होतं ते सुद्धा मंदिर. आणि बाय the way vlog कसा वाटतोय ना हे नक्की कमेंट करा मला आणि स्टे ट्यून बघा तुम्ही आता. आणि बाय the way ना इथे एक छोटंसं आहे ना स्वामींचं मंदिर आहे किंवा मठ आहे, जे ज्यांना कोणाला माहिती आहे ना किंवा ज्यांनी कोणी बघितलं आहे ना त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि एवढे छान छान भांडे, मेन तर लेडीजचं अट्रॅक्शन भांड्यांकडेच असतं. एवढे छान छान भांडे किंवा एवढ्या छान छान समया बघून तर माझं मन सारखं होत होतं की घ्यावं का घ्यावं का, पण नाही म्हटलं चला पहिले आपण जाऊयात शंकर महाराजांचं दर्शन घेऊयात आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी बघूयात. पण आहे ना येता येता आहे ना आम्ही कधीच ह्या रोडने येत नाही, त्यामुळे कधीच माझा घेण्याचा योग आला नाही. एक दिवस आहे ना खास तुळशीबागेमधले शॉपिंग करण्यासाठी मला यावं लागेल, तेव्हाच माझ्या ह्या सगळ्या गोष्टी काही ना घेऊन होतील. आणि ना काल आहे ना खूप ठि ठिकाणी आहे ना म्हणजे पुण्यात असतातच पोलीस, पण आहे ना ह्या रोडला कधी जास्त नसतात, पण काल खूप ठिकाणी पोलीस होते. आणि त्याच्यानंतर आहे ना फायनली आम्ही धनकवडीमध्ये पोचलो होतो. गाडी वगैरे पार्क केली आणि त्याच्यानंतर आहे ना निघालो होतो समाधी मठाकडे दर्शन घेण्यासाठी. मग आमचं कन्फ्युजन चालू होतं की पेढे घ्यावे की हार काय घ्यावं, त्यामुळं मग थोडा वेळ विचार केला आणि त्याच्यानंतर पेढे वगैरे घेतले, चाफ्याचे फुलं वगैरे घेतले आणि त्याच्यानंतर दर्शनाला गेलो होतो आम्ही. आणि आतमध्ये काहीच गर्दी नव्हती, त्यामुळे एकदम फास्टमध्ये दर्शन घेतलं. त्याच्यानंतर प्रसाद वगैरे खाल्ला आणि त्याच्यानंतर बाहेर निघालो दर्शन वगैरे घेऊन. खूप छान वाटलं आम्हाला दर्शन घेऊन आणि मन एकदम प्रसन्न होतं. कोण कोण जातं धनकवडीमध्ये शंकर महाराजांना हे सुद्धा नक्की मला कमेंट करून सांगा.
आणि आहे ना माझा आहे ना सर्दीमुळे घसा बसला आहे, त्यामुळे आवाज थोडासा बारीक येत असेल. आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही दोघं पण आहे ना फोटो चॉईस करण्यासाठी गेलो होतो. आम्हाला एक फोटो घ्यायचा होता छोटासा, पण तिथे काही नव्हताच तो बरोबर, त्यामुळे मग चंदन वगैरे घेतलं जे काही संपलं होतं ते. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं बुक वगैरे होते तिथं, शंकर महाराजांचे पुस्तकं होते, ते पण एक्सप्लोअर केले. ला नेक्स्ट टाईम आपण जे काही पाहिजे आपल्याला किंवा वाचण्याला वाचायला जर योग असेल तर मग आपण आपल्या मनात असेल तर आपण घेऊच नक्की. बघूयात आता कधी योग येतोय त्याचासुद्धा. आणि छान छान पुस्तकं होते तिथं.
आणि छान छान पुस्तकं पण होते.
मग ते मला म्हणत होते तुला कुठलं घ्यायचं आहे का, पण आहे ना मला पुस्तकं वाचायला आहे ना अजिबात वेळ नसतो. वेळ वेळेपेक्षा आहे ना मला वाचनाचा खूप जास्त कंटाळा आहे असं म्हटलं तरी पण चालेल. आणि त्यांचं एक असतं, त्यांना वाचण्याची खूप जास्त आवड आहे. त्यांना आहे ना वेगवेगळे पुस्तकं किंवा वेगवेगळ्या गोष्टींना एक्सप्लोअर करायला खूप आवडतात. इवन त्यांना ट्रॅकिंगला जायला पण खूप आवडतं, जे की मला बिलकुल पण आवडत नाही. आणि त्याच्यानंतर आहे ना आम्ही मस्तपैकी ना रमत गमत दर्शन वगैरे घेऊन आहे ना बाहेर आलो होतो. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या मठाकडे चाललो होतो आम्ही, जे की बाबुराव रुद्रांनी बांधलेलं आहे. तर ते पण आहे ना इतकं छान सम विश्रामधाम मठ आहे ना, इतकं छान आहे ना, खूप छान मठ आहे. तिथूनच थोडंसं पुढे धनकवडीमधून जरी कोणी गेला नसेल तरी त्यांनी ना एकदा मॅपवरती सर्च केलं ना तरी पण सहज भेटून जाईल. आणि नक्की एकदा आहे ना तुम्ही पण सुद्धा आहे ना व्हिजिट करा, तुमचं पण मन आहे ना एकदम प्रसन्न होईल. सो स्टे ट्यून. आणि ना व्लॉग कसा वाटतोय ना नक्की मला कमेंट करा. आणि त्याच्यानंतर आम्ही विश्रामधाम मठामधून निघालो आणि पद्मावती देवीच्या मंदिरात पोचलो होतो. आणि इतकं छान मंदिर आहे ना ते पद्मावती देवीचं, खूप मस्त होतं आणि एकदम घनदाट जंगल टाईप होतं. तिथे खूप मोठे मोठे वटवृक्षसुद्धा होते. आणि चाफ्याचं एक झाड होतं की त्याला आहे ना पानं काहीच नव्हते पण फुलं होते, जे की मी ना पहिल्यांदा बघितलं. त्याचं अर्धवट शूट घेतलेलं आहे. आणि हे बघा, हे किती मोठं वटवृक्ष आहे. जसं की म्हणतात की एका पुस्तकामध्ये सुद्धा लिहिलं आहे आणि ह्यांनी पण मला सांगितलं होतं की शंकर महाराज जे आहेत ना ते पद्मावती देवीला आहे ना आईप्रमाणे मानत होते, त्यामुळे ते त्यांच्याकडे जात होते चालत चालत, जे की आणि ते ना तिथल्या वटवृक्षाखाली ना आराम करायचे, विसाव्याला येत होते इकडे असं म्हणत होते. आणि खूप छान मंदिर आहे आणि एकदम प्रसन्न असं वाटतं आणि खूप जास्त शांतता होती, त्यामुळे ना आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो होतो, बसलो होतो आणि आमचा असा काही अवतार झाला होता. पण छान एकदम मन प्रसन्न झालं होतं आमच्या दोघांचंसुद्धा तिथे जाऊन. आणि ना इतकी शांतता होती आणि खूप साऱ्या आहेत ना खारुताईसुद्धा होत्या. आणि त्याच्यानंतर तिथे ना एक शंकर महाराजांचा फोटो दिसला आणि मग आम्ही तिथे पाया पडण्यासाठी सुद्धा गेलो होतो. आणि जिथे कुठे शंकर महाराज दिसतात तिथे बघून त्यांना इतकं प्रसन्न वाटतं ना की मनाला एक आहे ना शांती वाटते आणि एक आहे ना समाधान वाटतं महाराजांना बघितल्यानंतर.
असं कोणाकोणाला वाटतं ना, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि खूप छान आणि मस्त असं दर्शन झालं आमचं. आणि त्याच्यानंतर आहे ना संध्याकाळच्या वेळेत आहे ना आम्ही घरी यायला निघालो होतो. आणि ना संध्याकाळी ना आजकाल पाच सहा वाजताच आहे ना थंडी वाजायला लागली होती. आणि मग म्हटलं चला स्टोल वगैरे बांधावा आणि त्याच्यानंतर घरी यायला निघालो होतो. सो व्लॉग कसा वाटतोय नक्की मला कमेंट करून सांगा. आणि ना कोणीही व्लॉग स्किप करू नका. आणि जर कोणी शंकर महाराजांना गेला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. So stay tune guys. So त्याच्यानंतर आहे ना आम्ही दोघं आलो पुढे आणि ना कुठे स्वारगेटपाशी, हो स्वारगेटचं मेट्रो स्टेशन आहे ना, तिथे आम्हाला असं काही सनसेटचा व्ह्यू दिसला होता आणि खूप छान आणि खूप जास्त तिथं घारी होत्या. सो मी माझा ब्लॉग इथे संपवते. कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. बाय, भेटूया आपण उद्या नवीन एका छान अशा व्हिडिओमध्ये.